नमस्कार, कशा आहात आपण? आपल्याकडे आता लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत आणि सगळ्यांनी तयारी देखील सुरू केलीच असेल. मी देखील आता तयारी सुरू केलेली आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्यापासून तयारी माझी सुरू झालेली आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्यासाठी माती कोणती घ्यावी, कशी माती तयार करायची किंवा शाडूची माती तुम्हाला कुठे कशी मिळेल हे सर्व डिटेल्स मी यामध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला खूप सोपं जाईल गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्यासाठी. तर बघा, इथे दोन प्रकारच्या माती मी तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. एक आहे शाडू माती, ही पाहू शकता अशा प्रकारे दिसायला सिमेंट सारखी थोडीशी दिसते, पण ही आहे शाडूची माती आणि ही आता कुठे मिळते ते तर आपण बघणारच आहोत. त्या अगोदर बघा, ही नॉर्मल माती आहे जी की आपण कुंडीमध्ये ठेवतो आणि आज आपण शाडूच्या मातीला कसं तयार करायचं मूर्ती बनवण्यासाठी ते बघणार आहोत. त्याचसोबत ही तुम्हाला कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये सहज मिळते. त्याचसोबत पूजेचं सामान जे लोक ठेवतात त्या दुकानामध्ये देखील तुम्हाला ही मिळू शकते किंवा जिथे मूर्ती बनवतात त्या ठिकाणी देखील मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. साधारण छोट्या साईजचा जर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती बनवायची असेल तर तुम्ही 1 ते 1.5 किलो देखील माती पुरेशी आहे. पण मला थोडीशी मूर्ती मोठी बनवायची होती म्हणून मी साधारण 2 ते 3 किलो इथे मातीचा वापर करणार आहे. मागच्या वर्षीची मी जी मूर्ती बनवली होती ती अगदी 1 ते 1.5 किलोच्या मातीचा उपयोग करूनच बनवली होती. तो व्हिडिओ देखील मी दाखवलेला आहे चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी मूर्ती आपण तयार करू शकतो आणि यावर्षी थोडी मोठी मूर्ती बनवायची म्हणून जास्त मी माती घेतलेली आहे. आता बघा, याला मोठ्या भांड्यात काढायचं मातीला आणि इथे स्वच्छतेची काळजी घ्या, कारण की आपण देवाची मूर्ती बनवत आहोत. तर यासाठी मी एक स्वच्छ भांडं घेतलेलं आहे, स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर अगदी मातीच्या मधोमध असं थोडंसं पाणी टाकून आपण याला सुरुवातीला जितकं होईल तितकं हे जे ओलसर भाग आहे मातीचा तो पूर्ण कोरडा होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदाच खूप जास्त पाणी टाकायचं नाही आणि हाताने असं चोळत राहायचं, म्हणजे यामध्ये कसं गाठी तयार होत नाही तसं अजिबात यामध्ये गाठी तयार होत नाही. थोडं थोडं पाणी टाकत जर तुम्ही याला असं कुस्करून किंवा थोडंसं चोळून घेतलं. आजकाल बरेच जण प्लास्टर ऑफ पॅरिसपासून मूर्ती बनवतात, ज्या की विसर्जनानंतर खूप जास्त तुम्ही पाहिलंच असेल, खूप त्यांचे हाल होतात, त्या व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळत नाहीत. त्यामुळे इको फ्रेंडली शाडूच्या मातीपासून मूर्ती बनवा, जेणेकरून अगदी सहज तुम्ही घरच्या घरी देखील याचं विसर्जन करू शकता. पूर्ण मातीमध्ये या बनवलेल्या मूर्त्या खूप छान विरघळतात, अजिबात त्यांची अवहेलना होत नाही, त्यासोबत पर्यावरणाला देखील नुकसान पोहोचत नाही. आणि इथे बघा, आता मी थोडं थोडं पाणी टाकून आपण याला आता मिक्स करून घेणार आहोत. आणि काय होतं, माती थोडी जास्त आहे, 1-1.5 किलो माती जर तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित थोडी बनवायला घेतली असेल ना तर खूप लवकर तयार होते. पण ही माती कशी जास्त आहे त्यामुळे मी थोडा थोडा भाग घेऊन थोडं थोडं याला पाणी टाकून ओलसर करून घेत आहे. आणि यामध्ये सुरुवातीला असं वाटतं की गाठी तयार झालेल्या आहेत, पण अजिबात त्या तयार होत नाहीत. त्यानंतर बघा, हाताला जर थोडीफार माती असेल तर ती पाण्याने काढायची नाही, त्यामध्ये कोरडी माती थोडीशी काढायची. आणि हो, थोडीशी कोरडी माती बाजूला ठेवा, जेणेकरून तुम्हाला मध्ये जेव्हा मूर्ती बनवायची असेल त्यावेळी वापरता येईल. आता ही माती तयार झाली कसं ओळखायचं, तर बघा आता ही माती कसं आपण हातामध्ये घेतली आणि असं काही आकार जरी दिला तरी अजिबात हाताला चिटकत नाही आणि खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळ आपण याला केलेलं नाही, असंच ठेवायचं आहे. आणि ही शाडूची माती तुम्ही अगदी महिना 2 महिने अशा प्रकारे तयार करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. पण याला ठेवायची एक पद्धत आहे, ती आपण नक्की बघणार आहोत, कारण की बऱ्याच वेळा मूर्ती बनवण्यासाठी बराच वेळ लागतो आणि त्यामुळे साईडला ठेवलेली माती वाळू शकते, तर त्यासाठी याला व्यवस्थित ठेवणं देखील खूप गरजेचं आहे. आता बघू शकता यामध्ये सर्व मी व्यवस्थित ज्या गाठी होत्या त्या पूर्ण काढून याला छान असं चोळून व्यवस्थित एक गोळा तयार केलेला आहे. गणपती डेकोरेशनचे बरेच व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. त्यासोबत अगदी मागच्या 2 वर्षापासून आपण गणपती मूर्ती घरीच बनवत आहोत, ते देखील व्हिडिओज मी चॅनलवरती टाकलेले आहेत. आणि या शाडूच्या मातीपासून देखील आपण गणपती बाप्पाची मूर्ती बनवणार आहोत, तो व्हिडिओ देखील लवकरच 1-2 दिवसात चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. खूप सुंदर अशी मूर्ती तयार होते. आता बघा, असं एकजीव करून घेतल्यानंतर देखील अगदी छोटासा जरी मातीचा गोळा काढला तरी बघू शकता अजिबात हाताला चिटकत नाही. म्हणजे कसं याचं जे कोरीव काम आहे किंवा प्रत्येक पार्ट खूप छान आपण तयार करू शकतो, अगदी हात खराब होत नाही त्याला बनवताना किंवा काहीच प्रॉब्लेम येत नाही. त्यासोबत बऱ्याच वेळा आपण घरी बनवलेल्या मूर्तीला कसं थोड्याशा तडा जातात, क्रॅक येतात, तर तो प्रॉब्लेम देखील आपल्याला या मातीचा वापर केल्यामुळे अजिबात येत नाही. शाडूची माती खूप वेगवेगळ्या मूर्ती बनवण्यासाठी वापरली जाते. बघू शकता किती स्मूथ फिनिशिंग आपण याचे देऊ शकतो याचा वापर करून. आणि आता याला कसं व्यवस्थित ठेवायचं ते बघूयात. तर यासाठी बघा, एक कपडा, स्वच्छ कपडा घ्यायचा, त्याला ओलं करायचं आणि ओल्या कपड्यातील पूर्ण पाणी असं काढायचं, ओलसर कपडा यावरती झाकून ठेवायचा. अगदी जास्त दिवस जर तुम्हाला ही माती ठेवायची असेल तर कपडा मध्ये मध्ये असा ओला करत जा. ही माती मी आणली होती 60 रुपये किलोने, तुमच्या इथे कमी जास्त भाव असू शकतो. आणि हो, व्हिडिओ थोडासा जर युजफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या मातीपासून गणपती बाप्पाची मूर्ती सर्वात सोप्या पद्धतीने कशी बनवायची हा व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया.